नमस्कार. तर आजच्याला आम्ही तांबाटी लावतो या. तर दाजी सकाळी लवकरच जाऊन तांबाट्याचं रोप घेऊन आलं आणि आत्या मामा दाजी खाली वावरात तांबाटी लावत्यात आणि ते बी जरा सकाळी गेलो होतो निरला, काहीतरी काम होतं ते, त्याच्यामुळं मी पण मेंढरा गेली होती आणि आताच मीडियाकडून आली. त्यांना निरवून यायला उशीर झाला, चांगल्या बारा एक वाजले. आणि मग मी आता ते मेंढरा आल्याच्या नंतर मी आली माघारी. आणि सागर बी आहे माझ्यापाशी, सागर इथंच होता घरी. तर इथं मुगाच्या शेंगा आम्ही तोडून आणलेल्या मस्त अशा वाळाय घातल्या ते, तर त्या उन्हाने तापून फटा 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 फुटत्यात त्या शेंगा. ऊन लागलं की लगेच तडा तडा त्याचं ते मुग एकी गण ते फलकाटे एकी होत्या ते. तर त्याने त्यात तोडावल्या ना तर लगेच मोकळं दाणं होणार त्याचं. तर ते संध्याकाळी आता टेचणार आहे आम्ही. आता जरा तांबाटी लावायला निघाली मी पण, जरा गाया बदलून तांबाटी लावणार आहे, तांबाटी लावायला जाणार आहे. काय का नका बाई आली नको जा, काय मात्र आहे, काय चाललंय हो तुमचं?
पाईपलाईन फुटली.
कशी काय
हा, चिमटी होती, काय माहिती कशी आतमध्ये.
कशी काय? हां मग काय चाललंय तुझं, काय चाललंय आता?
हम्म पाईप बसवतोय.
बसवायचं चाललंय बाई.
हम्म
चांगलं काम आहे शेतकऱ्याचं, नाही
मग काय, केल्याशिवाय होत नाही.
नाही ना होत.
हम्म
तर यांची इथं पाईपलाईन फुटली, चाललंय इथं जोडायचं त्यांचं, दिसतंय का नाही? कापून घेतली काय?
हा, साकेट बसवतोय.
होय
एवढी माया फुटली अख्खी, चिमली होती पहिली.
हा हा मग तिथं इथं कापलं का?
हम्म पोकल्यांनी चिंबवली काय.
काय गेलं तर इथं नेमकं? चांगली बरीच फुटली. चला सागर, शेतकऱ्याची अशीच कामं का हो?
मग काय.
कुठं फुटलेली पाईपलाईन, कुठं दारं मोडलेलं नीट करायचं, कुठं वावरातलं आता पावसा पाण्याचं बांध बिन फुटलेलं नीट करायचं का नाही सागर? हा म्हणतोय सागर मी. चला जरा आपण गाया बदलून जाऊ आता. तू येतो ना गाया बदलूला? काय गाया बदला येतो होय? ह्या इथं सावलीला दोन गाया बांधल्यात आहे, बारकं वासरून एक गाय, पण ते त्यांना खाया टाकले मका आणि बाकीचे त्या तिकडं बांधल्यात निघून. जरा बदलून बांधल्या फरक होतो, नाही तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणल्यावर ना एका जाग्यावर नाही ते दाताला दात लावून उभे राहतात मग, त्याच्यामुळं आड्याल पड्याल बांधल्याच्या नंतर दात खराडतात मग.
सागर तू काय काम करतो? तू काय काम करतो?
मी काय करत नाही.
कायच करत नाही तू काम, ते फक्त पळायचं काम करतो. हा चालायचं
मला गावल्या टाकून देतो.
काय
मला काय पण
काय पण गावल्यावर ते घेत नाही, फक्त टाकून देतो. असलं काम करतो का नाही बा?
हा खाली
माझी गायांची एक सवय नाही, हे नाही गाया काय करीत, पण ती लाली गाय जरा माराय धावती मला. चल पुढं बा.
त्यांना बायांनी नाटले, त्यांना म्हणजे बायांनी नाटले.
हा
नवरी नटे कालबाई नटे,
मन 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 सागर गाणं मध्ये चाललाय वाटणी.
नवरी नटली कालबाई नटली.
सुपारी फुटली म्हणायचं बाळा, काल बाय नटली नाही कसं म्हणायचं? आत्या नवरी नटली म्हण म्हण.
आम्ही इथलं गेलेलो ह्या वावरात.
आत्याला गाणं म्हणतो, आत्या नवरी नटली म्हण.
अच्छा नवरी नटली, कालबाई नटली, सुपारी नटली,
ऐकलं का हो आत्या सागरचं गाणं? आत्या नवरी नटली म्हणतोय.
नटली, कालबाई नटली, कालबाई नटली.
बापू दाजीबा बी हाय तर वाटतं टमाटे लावाय, मिरची लावाय. दाजीबा काय वा दाजीबा येतो होय लावाय तुम्हाला?
झाले ना.
होय वा, मला माहितच नव्हतं दाजीबा खाली येत म्हणून.
मग काय ते
बरे चुटू चुटू लावते आता. मामाचं काय चाललंय काम? मामाचं चाललंय गवात मारायचं.
येतो ना गवळ.
बारीक बारीक उगावले ते मग तसं फिरावली काठी की ते उपाटतं या, नाहीतर मग मिरची फुटाच्या आत गावातच वर निघन. आता खुरपाय तर लागणारच आहे की. दाजी आम्हाला अशा मस्त बोळं पाडून देते ते. अलगत रोप त्याच्यात टाकलं की मोरच झालायला लागतंय, म्हणजे रवाई लागतच नाही. नुसतं सोडायचं ना त्यात
हम्म सोडायचं आणि दुईकून व्हायचं, माती लावायची थोडी थोडी.
आणि चालायचं पुढं.
हा.
एवढंच की वाकायला लागतं या, नाही तर लावायला लय मस्त येते. काय हो दाजीबा लावाय कसं काय येते दाजीबा? चांगलं येतंय ना दाजीबा? आमचं लाजरं बुजरं येतं. सागर तुझं काय चाललंय? सागरचं चाललंय खेळायचं, पाणी निघतं इथं वाईट. काय करतो बाळा तू? ते टोपणाने पाणी पिऊ नका, ते खराब बिराब असून टोपान. बाळा ते घेऊच नको टोपान, चल ठेव खाली, दुसरं घे भांड.
बांधत नाही, बांधत नाही.
हा कुठलं रोप घेऊ दाजी?
काय तिथं मिरची ते घ्या.
घेऊ का? तर आता आम्ही तिघांनी तीन लाईनी आणल्या लावीत.
आड गौरीपासून आड.
दाजी मोरं टोच्या पाड्यानं आम्ही लावाय, मामा ते गवताचं काठी फिरवाय. काठी फिरवल्याच्या नंतर बीड पण सपाट होत्यात आहे आणि एकसारखं पाणी पण बसतंय मग त्या झाडांना. टमाटे तिकडून अर्ध्यात आणि मिरची अर्ध्यात. तर मामाचं अजून एक लाईन टाकायची चालली या. सागरचं गाणंच चाललंय.
करतय करतय बैल असं
किती राहिला ते लावायचं?
राहिलंय ना अजून परत पाच सहा बीड राहील ते.
करताय बैल असं करताय बैल
एवढं रोप लागले राहिले या मिरचीचं.
असं करताय बैल असं करताय
मिरचीचं आहे, टमाट्याचं आहे, झेंडूचं आहे.
झेंडू पण लावायचा ह्यो.
तिथं बोल बोल काढून देतोय, तिथं बोल बोल काढून
एवढं उरलं ना टमाट्याचं ते कुठं लावायचं आता?
ते आता कुठं जळलं काय झालं मरग
देतोय, तिथं बोल बोल काढून देतोय, तिथं बोल
उरलेलं ना
हा ते लावायचं तिथं नेमकं.
बोल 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 तिथं काढून देतोय.
दाजीवानी पण लई मदत केली. कुठून आणलं दाजी रोप?
घ्या सर्वांना.
किती काडी?
ही चौदाशे गाडी टमाटी, एकोणीसशे गाडी मिरची.
हां एकोणीसशे होय. हां डबल आहे नाही का? केवढ्याला असतो दाजी रोप?
एक रुपया तीस पैसे.
सागर बाप्पा बापाला काय गाणं म्हणतो तू?
घुमडी टाकली आपाप आपाला हरवाने दिलं.
सासूने घुमडी टाकली का? हरबाना दिलं. सागरचं गाणं आहे, सासूने घुंगडी बसाय टाकली बाप्पा बापाला. सासरवाडीत गेल्या बा सागर म्हणतो की घुंगडी बसाय टाकतात. आता करतो आम्ही पण मागं लावाय सुरुवात. मामाचं एक काम चाललंय, दाजीचं चाललंय एक काम आणि आमच्या तिघांचं एक काम चाललंय. दाजीचं मामा चाललंय आता झेंडू लावायचं. किती आणली झेंडूची गाडी दाजी?
पन्नास आहे.
पन्नास ना?
हम्म आपलं दसऱ्याला दसऱ्याला येणार पण दिवाळीला सापडत.
लक्ष्मीपूजन हा.
लक्ष्मीपूजनला येतील तोपर्यंत काय माहिती येतील का.
आणि असं आपल्या इरीच्या देवाला पण न्यायला होत्यात ना.
हम्म.
मस्त अशी मिरची न लावून आता टमाटे लावून घेतली. व्हायच राहिलं इथं, चाललंय लावायचं.
सागर बसलाय झाडाखाली. माझं गमायला राहिलं तिकडंच. <laughs> दाजीवर रागात बघते ते माझ्या.
आता हे बाकीचं ड्रीपमध्ये ठेवायचं, तिथे वदलावा एक शेवटचं बस. झाला आता तुमचा.
झालं ना लावून मामा?
जरा जरा ड्रीपला ते जास्त गळते ना,
हा
थोडं बांधायचं मला, जळकाने मारते.
हां हां मोठं बोळ पडलं का तिथं? हे असं बारीक लक्ष द्यायला लागतं अशा
अडचण
अडचणीत. ते बांधल्याच्या नंतर मग ठेम ठेम घालणार ना.
मग थोडं तरी कमी होईल.
दाजी सकाळ तर जेवलंच नव्हतं ना.
हम्म.
दाजी जेवणाला फार तीन वाज तीन वाजून गेले असते ना. यंदा जेवण चालले दाजी सकाळचं, कारण रोप आणला असं ह्याच वावरातच डायरेक्ट उतारलं.
मी मी उठाव.
सागर तू केव्हा जेवला होता रे? हा कवाशी जेवला होता?
येतो आता आता तिसरी चौथी बारी.
चौथी बारी आहे सागरची, दाजीची पहिलीच बारी आहे अजून सकाळ धरून चहा प्यायल्यापासून.
चिया तरी पेलो का सकाळी?
नाही बाई,
सकाळी सहा वाजता गेलो निघून, साडेपाचला.
लय लवकर गेलो होतो दाजी सकाळी सासवडला. आता एवढं घरी नाही, इथंच ठेवायचं पाणी मरण,
हम्म.
कारण कुठं जळलं तर काय झालं तर लावाय. इकडे एवढं उरलंय.
माती भरायची त्यात मध्ये परत पहिले सगळं. हा तसं बस.
टमाटे लावून आता निघालोय घरी. मिरची, टमाटी, झेंडू बरंच लावलं.
मी पण नाही तर.
काय म्हणतोय सागर?
पण काय तरी
घेतली त्याने कुदळ
हा सागरने कुदळ घेतली खांद्यावर, कारण मामाने खांदाय नेली होती. तर म्हणलं आता चहा पाणी, कारण मामा म्हणलं परत खाली येऊ. टमाटे बांधायचं चालले नाही, सारखी बांधाय येते ना ते,
सारखी बांधायला मागली बा मोरली बांधली सवत मागणं आलीच तयारी झाली साणी आणि त्याला आमची चालीस.
कारण त्याला फूट जास्त आहे टमाट्याच्या झाडाला, त्यामुळं मोरलं बांधलं की मागली फुटं आली की ती लगेच ओढून बांधायला लागते.
तिसरी चौथी बारी टमाटे बांधायची. परत खुरापलं दोन तीन बाऱ्या. आता चालल्यात आमच्या गेवड्याच्या शेंगा तोडायच्या, कारण पिकल्या त्या. तर त्या बाजाराला न्यायच्या विकायला. कालवण कसं काय लागतं?
लय भारी लागतं.
मामाला तर लय कालवण आवडतं त्याचं. मामा म्हणतात दररोज मला देत जाते कालवण गेवड्याचं करून. तर आता आम्ही तोडतोय. बारीक बारीक पाऊस पण येतोय. उकडत होतं लय, पण आता यायला लागला पाऊस.
बाजरीला त्यांनी बिया ओटीमध्ये बी राहिलं होतं का त्यांनी काढलं नाही ते सारं एका अख्ख्या रानात
हा आत्याने बी तोडले तिथं, त्याच्यामुळे बाजरी आली का?
खाऊ नुसतं एवढा पेर म्हणलं होतं. मी गेलो तिकडे त्या वावरात, तिकडे आवत चालली होती ना
हा ते मिक्स झालं हाय. ब दाणं होत्या ना थोडंफार
बाजरीला कणसं काय आली
जोरात आले बाबा पातळ असल्यामुळे.
पातळ असलं.
आता परत नंतर एक तोडा होईल ना.
अजून एक शेवट होणार चुकून राहिलं ना शेंगा कावळ्या. आणि त्या आताच्या शेणच्या नंतर तेव्हा
मी अशा पिकल्या पिकल्या तोडायच्या आणि मग हे लय बाजार असतो ह्याला. पण आता कसं आहे काय माहिती. हा पहिल्यांदाच नेणार आहे आम्ही आता,
आहे चाळीस पस्तीस.
आहे ना. पण हे असं शेतकऱ्याला नसतो जास्त बाजार. आम्ही बी संध्याकाळी अजून कालवण करणार सोलून.
आज कारवान करायचं, आज भारी कारवान करायचं, एक नंबरच झालं भाई.
सागर त्या तिकडे बांधाव बसावलाय. सागर आहे आमच्या बरं.
कवचित एक अर्ध्या शेंगा राहिल्या त्याने तर मग काय अख्ख्या भरी देऊ कशा शेंगा आहेत बघितलं का?
हम्म पक्या झाल्या.
क्वालिटी बाद पण आहे.
हम्म असल्याच प्युअर ना, असल्या निवडून नेणार आता आम्ही.
याला प्युअर म्हणतात बाबा.
ह्यात खिडकी मिडकी वाळलेली सगळी काढणार.
हम्म
संध्याकाळी घरी नेल्यानंतर सगळे साफ करणार.
जरा माती लागली ना
हा माती पण लागली जरा पावसाची. पाऊस पडतोय आता दररोज वळवाचा.
तर पावसाने औंधात लय जमले.
माझा बापा राहिला माग. सागर काय करतो? मोठ्याने बोल. हा झोपतोय होय. बर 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 झोप. थोड्या वेळाने मेंढ्या आल्यावर परत कोकरी सोडायला जायला लागन घरी. तर आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबू. धन्यवाद.